गावात होती की कुत्रा पुन्हा इळभर फोटो काढतात त्यांनी घेऊन
असल्या दिवसाला महिन्याला महिना महिना पाणी येणार नावाला.
इथं गावाचा प्रश्न आहे, लेकराचा प्रश्न आहे.
हा, तंटामुक्तीचे अध्यक्षपद मिळाल्याबद्दल तुमचं काय मत आहे? तुम्हाला सांगा जरा, कमेंट द्या जनतेला. काय काय विकास करणार आहोत, कोणकोणते तुम्ही मुद्दे मांडणार आहोत?
दारूबंदी, गावातील तंटे भांडणं होणारे.
हा. हा.
दारूबंदी करणार का? हा? 101%.
101%.
हा, हे बघा नंतर पुणे.
तुम्ही माग असले त्याला काय
तर गावचे नवीन तंटामुक्ती अध्यक्ष गोविंद नांदे हे गावची दारू बंद करण्यासाठी पुढाकार घेऊन ठामपणे उभा टाकणार आहेत.
SP पर्यंत तुम्ही हे 100% करणार, हा? नाही झाल्यास राजीनामा देणार.
हा. भाजप पण बीजेपी आलं.
तसलं नाही, लिखी पाहिजे आम्हाला पाणी ह्याच्याकडे दिलेलं सोने.
इथं गावचा विकास नाही आणि भाजपचा विकास करायला निघाला तुम्ही सगळे. हा? ते हात लावू नका गुलाला सांगा.
गाठ घालून द्या एकदा, सांगड घालून. त्यांनी तर फोन केला, तू ह्या गलीला पाणी सोड, त्या गलीला सोड, लाईट आली का नाही.
दोघाला घेऊन गावात फिरणार, कुठं लिकेज आहे, काय प्रॉब्लेम आहे ते एकदा मी विचारून घेणार, मी दुरुस्तीसाठी यांच्याकडून 10,000 रुपये घेणार, दुरुस्ती करणार आणि पुन्हा फिल्डिंग लावणार.
दिले दिले दिले.
घेणार, कसं घ्यायचं बाबू? पाणी
नळका का पिना?
बाहेरच्या बाहेर दिला त्याच्याकडे. पण ग्रामपंचायतच चव्हाट्यावर आली आहे. तिथं काहीच नाही ग्रामपंचायत मध्ये.
काम चिल्लर आहेत, थोडेच आहेत, फक्त लक्ष जर दिलं तर सगळं गाव ही चिल्लर
हा? तीनच गोष्टीवर तर लक्ष दिलं ग्रामपंचायत.
बोलायचं नाही, ह्यांच्याकडून फक्त लेखी घ्यायचा.
एक रिक्षी काम आहे तुम्हाला कोणतं शाळेचं.
आयला डबडे साहेब.
गावसाहेब.
ते म्हणले मी पैसे घालून पत्र उद्या टाकतो, म्हणजे माझे बिल द्या. ते म्हणले माझ्या हातात नाही.
कोणाच्या हातात आहे? लिहून द्या, नाहीतर नाही म्हणून लिहून द्या, माझ्या हातात नाही म्हणून लिहून द्या.
ते म्हणले की मी उद्या आज आणतो पत्र टाकतो.
एक बी काम करून
यांनी काय करायचं, माझ्या हातात नाही म्हणून लिहून द्यायचं.
मग तेच की
काहीच करीत नाही.
नाहीतर मग म्हणते तसं मग मुदत द्यायची.
त्यांच्या हातात नाही. केलेल्या कामाच्या ही त्याचा माहिती द्या त्याची.
त्यांच्या हातात तुम्ही मला कोणी कागद घ्यायचं माझ्या हातात आहे, घ्यायचं माझ्या हातात आहे, मग आम्हाला कागदच द्या.
काय अडचण नाही.
लिखी द्या तुम्ही आम्हाला.
अगोदर सांगितलं
तुम्ही बी त्यांच्या मानगुटीवर उभा करून दुसऱ्या त्यांच्या कामावर बिलच काढू नका ना तुम्ही.
समजा आपण
हा, त्यांनी कमिशन असेल.
त्यांच्याशिवाय काहीच होत नाही, साहेबांशिवाय काहीच चालत नाही गाडी. हा. ही अगोदर माझ्यावर त्रास आले, त्रास करायला लागले.
2 महिने 3 महिने झालं म्हणतोय का ना मी, फोकस बसून घ्या, फोकस बसून घ्या.
काय होत नाही म्हणलं तर
2 महिने झालं म्हणतोय का फोकस बसून
साहेब, बरं आता घ्या ते JCB तेवढी बोलून घ्या, पाडून घ्या. चल माझ्या भावा. आज उद्या
ए, आता चला, ए कुठं चला चला, जायचं आपलं, चला.
नाही येऊ दे कोण इकडे. येऊ दे.
ए यार, अंगावर यायला पांडू.
बाप्पा, ते हार कुठं टाकला? ए बाप्पा, इकडे. हे आला होते इकडे.
तुमचं पाईपलाईन काम बरोबर आहे का नाही? ते लोक काम करत तुम्ही काम करा. तुम्हाला होत नसेल,
पेपरला बातमी द्यायची. हे लागलं का?
काम लवकर करून घ्या. त्यांनी मला परिसर दिला.
ते राजकुमार बाहेर थांबले बाहेर.
बोला की.
साहेबाच्या हस्ते सत्कार आहे.
लक्षात घ्या.
गोळा करून आणला.
तुम्हाला पूर्ण पाहिजे असेल तर मी ह्या संदर्भात किती वेळ सरपंचाला फोन केला, तिथे रेकॉर्डिंग मी तुम्हाला टाकू शकतो.
अहो साहेब, तुमचं नाही, आम्ही तुम्हाला बोलतोय ना. तुम्ही एक गोष्ट करू शकता.
मी ऐकून
तुम्ही त्यांचा हात दाबला की तोंड उघडून या म्हणा, 100% माहिती.
मी जानेवारी महिन्यात, मी जून महिन्यामध्ये आलो.
झाला का हार घालून?
स्वतः मी भाज्याचा पेंटर आणला.
मग काय अडचण?
ऐकून घ्या.
आता लावा फोन.
ऐकून घ्या. पेंटर आणला होता. त्याला दाखवलं. त्यानं माप काढून घेतलं. 48 दिवसात काम होऊ लागलं, बरोबर आहे का? लागतं सरपंच. एकदा हो म्हणले, दोनदा येऊन गेले त्यांनी. ऐका.
ए, झालं का?
झालं का?
एक मिनिट येऊन जाऊ.
दोनदा येऊन गेले, बरोबर आहे का? मग आता ते जर बाहेरचा माणूस काम करत नसेल, त्याला कमलाकर कोण आहे, त्याला बोलून घ्या.
कृष्णा पांचाळ.
हा, कृष्णा पांचाळ. त्याला सगळं मॅप काढा म्हणून त्याचे एस्टिमेट.
बरं, आम्हाला शिल्लक पैसे शिक्षणासाठी किती टाकलं ठेवले सांगा, आम्ही त्या हिशोबाने काम करू.
तुम्ही त्याचं लोड घेऊ नका, फक्त त्याला बोलून घ्या.
काही सांगत नाही.
ऐकून घ्या, आम्हाला जिल्हा परिषद शाळा पूर्ण रंगरंगोटी आणि पूर्ण जेवढं कंपाऊंड आहे तेवढं क्लिअर करून द्यायचं आणि ती काय दुरुस्ती.
तुम्ही आता काय करा, तुम्हाला सांगतो.
हा.
समोर तिथे वर्ग आहे.
हा.
जसं की चित्र नाही. ऐका, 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 ऐका.
तुम्हाला त्या
चित्र काय करा?
चित्र नाही तो, हा. चित्राची रंगरंगोटी नाही, त्याच्यावर तालुक्याचे देशाचे नकाशे आहेत. असं रंगरंगोटी म्हणजे काय? रंगरंगोटी नाही करायची. पूर्ण वर्गामध्ये उजळणी आहे आणि बाराखडी आहे त्या रंगरंगोटीमध्ये. ती लेकराला दिले दिसत नाही, बाराखडी आहे, उजळणी आहे.
ग्राउंड मध्ये पाणी एक असते, पाणी का पाहिजे?
ए, बाकीचं रान हाणून आम्हाला लिखी देत नाही.
बाकीचं बोलू नका.
ए, झालं का साहेब? 5 मिनिट तुम्ही बोला, पुन्हा टाइम द्या यांना. या इकडे, इकडे.
ए, तू का जाऊ काय? आमचं मिटून द्या.
तुम्ही तर या हक्काचे आहात.
जाऊ देणार नाही त्यांनी.
तुम्ही अंधारात
मी समोर येतो.
नाही, आधार
काय?
बरोबर आहे का साहेब? पण इथून तुम्ही गेला नाही, तुमच्या मागे लागणार नाही.
ऐकून घ्या, तुम्ही आता सोबत चालायचं, अंगणवाडी पाहणी करायची, शाळा पाहणी करायची.
अंगणवाडी सब मी स्वतः पाहणी केली.
ऐकून घ्या, आता आमच्या सोबत चालायचं आणि तुम्ही जी म्हणता त्याला बोलू जवळ तुम्ही चालू करता, फक्त तुम्ही ऐकून घ्या, विद्यार्थ्याच्या पालकासाठी तुम्हाला तिथं जावं लागेल, पाहणी करावं लागेल. त्या बी पालकाला समाधान वाटतं. तिथं दररोज शिक्षकावर चढायला लागले पालक. त्या ठिकाणी काय करायचं, काय करायचं सांगा.
मी येतो त्याला सर.
हा.
आणि ग्रामपंचायती मीटिंग सांगत जावा, ग्रामपंचायती.
थोडा लावा, थोडा लावा, जावा थोडा लावा.
इधर इकडे.
इकडे बघा.
गेला बुजून आम्ही ऐकलं.
इकडे बघा.
राम लखनचा फोटो.
इकडे बघा.
हा, काढा. हा,
ओके.
दारूबंदी विचार थोडं.
मी बी आहे उभा.
सरपंच नाही, उपसरपंच नाही,
निवड दिली.
ए, वाचा घ्या बरं व्हिडिओ. पांडू.
हे चालू नाही की लाईव्ह आहे का? होय का? ए थांबा थांबा, हे थांब. ए बाप्पा.
आमचे तंटामुक्तीचे अध्यक्ष झाले आहेत, त्याबद्दल त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हो. काय झालं?
कशाला, इंस्टाला का फेसबुकला?
फेसबुकला ती मगाशी गेला, ते युट्यूबला.
युट्यूबला आहे.
चला, मला टाका हो फोटो. हो.
हे माहिती आहे, हार घे की.
एकदम दिल नाही.
फोटो का?